तेलामध्ये टाकलं की जळून जातं जरा. कांद्यावर टाकलं की मग ते त्याची टेस्ट पण छान येते.
ते शॉप वगैरे आम्ही बघून ठेवलेलं, पण तेवढ्यात माझे वडील एक्सपायर झाले.
हां.
कॉलेजला आहे सध्या, I T diploma करते, लास्ट इयरला आहे.
मग म्हणलं आपण एक बारा महिने जो बिझनेस चालेल, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा, वडापावच्या आपण जेवढं बेस्ट तेवढं लोकांपर्यंत पोहोचू.
नमस्कार मंडळी, मी तेजू आणि माझ्या गॉसिप्स विथ तेजू या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलो आहे पिंपळे गुरव येथील नव्याने सुरू झालेल्या मल्हार वडेवाले येथे. चला तर मग बघूया त्यांचा वडापाव कसा बनतो आणि त्यांच्यासोबत आपण आज मनसोक्त गप्पा मारूया. अ, मिरच्या तुम्ही घरूनच वाटून घेऊन येता का?
हो.
डेली म्हणजे डेली किती लागतात तुम्हाला मिरच्या?
डेली मिरच्या एक मी पेस्टच तयार करून ठेवते.
अच्छा.
एक अर्धा किलोची वगैरे. आता ही संपत आली, एवढीच राहिली.
ओके. मसाला बारीक फक्त घरून करून आणता आणि अ, ते भाजायचं काम फक्त इथे करता का?
हो, लसूण पेस्ट करते, मिरची पेस्ट.
हा. कांदा पण जातो का मसाल्यामध्ये?
हो, पहिली मोहरी टाकते, त्यानंतर थोडंसं हिंग. हिंग झालं की मग कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला मग कांदा टाकायचा.
हं. कांदा जास्त प्रमाणात टाकता का?
थोड्या प्रमाणात. म्हणजे आता मी एक कुकर लावते ना पूर्ण, त्याच्यासाठी एवढा मसाला बरोबर.
हा. एका कुकरमध्ये साधारण किती बटाटे, किती किलो?
एका कुकरमध्ये साधारण पाच.
पाच किलो. ओके, तुम्ही पाच किलोच्या मसाल्यासाठी एवढं वाटण करता.
हो, कांदा फक्त चवीपुरता म्हणजे टाकायला लागतो.
चालेल.
आता जिरं टाकायचं.
जिरं नेहमी वरतूनच टाकता तुम्ही की अ, तेलामध्ये?
नाही, तेलामध्ये टाकलं की जळून जातं जरा. कांद्यावर टाकलं की मग ते त्याची टेस्ट पण छान येते आणि जळत पण नाही ते. तेल गरम असतं ना, मोहरी बरोबर तडतडलं की मग आता येईल.
हो.
मसाले टाकलं.
ह्याच्यामध्ये फक्त लसूण पेस्ट आहे, आलं आलं पेस्ट नसते का?
ही लसूण पेस्ट आहे, आलं पेस्ट नाही,
हो. तर मंडळी तुम्ही बघू शकता की काकू खूपच युनिक पद्धतीने मसाला रेडी करतात आणि खूप छान असा सुगंध पण येतोय. मिरचीची पेस्ट.
मिरचीची पेस्ट, थोडी हळद, आता मीठ टाक. आता मीठ हे पूर्ण बटाट्याला पुरेल एवढं.
बटाट्याला सेपरेट नाही टाकत.
नाही, किंचित कमी पडलं तर मग वरून टाकता येतं. थोडीशी कोथिंबीर आहे. नंतर परत वरण झाला मसाला.
तर मंडळी, आपला मसाला तयार आहे. तुम्ही बघू शकता की किती डिलिशियस आणि सुगंध तर खूप छान येतोय. अ, साक्षी, ते साधारण किती बटाटे, किती किलो बटाटे आहेत हे?
अडीच तीन.
अडीच तीन किलो. डेली तुम्ही अ, म्हणजे घरून शिजवून आणता की इथे दुकानावर आले?
इथेच इथेच.
इथेच.
हो.
ताई, बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं की लोक बटाटे ना मॅश करतात, पण तुम्ही किसताय, त्याच्या मागचं काय कारण आहे?
ते बटाटे अ, खाताना अख्खे राहतात ना, तर किसल्यामुळे ते अख्खे राहत नाही, त्यामुळे आम्ही किसून टाकतो, म्हणजे ते अख्खे राहणार नाही.
अच्छा.
म्हातारी माणसं आणि लहान मुलांना खूप आवडला vada pav. ते लोक येतात आणि घेऊन जातात.
तर मंडळी, आपण इतर ठिकाणी पाहतो की अ, बरेचसे लोक ग्लोव्ज यूज करत नाहीत बटाटे वगैरे मॅश करताना, पण ह्या ताईंनी ग्लोव्ज यूज केलेत, म्हणजे हायजीनची खूप काळजी घेतात ते त्या. अ, ताई, तुम्ही फुल टाइम वडापावचाच व्यवसाय करताय की शिक्षण घेताय किंवा जॉब करताय दुसरीकडे कुठे?
मी कॉलेजला आहे सध्या, I T diploma करते, लास्ट इयरला आहे एम I टीमध्ये.
अच्छा, इथे एक मदत म्हणून फॅमिलीला येता का?
मदत म्हणून हो.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता की ताई एम I T मध्ये आहेत, I T diploma करतायत आणि प्लस ते आपल्या फॅमिलीला एक सपोर्ट म्हणून सुट्टीच्या दिवशी ताई वडापावच्या दुकानात असतात आणि आपल्या फॅमिलीला त्यांची बऱ्यापैकी मदत देण्याचा प्रयत्न करतात.
बस.
टाइम लागेल अजून दहा मिनिटात. आत्ताच चालेल.
तुमची तयारी कधीपासून सुरू होते?
आमची तयारी अ, सकाळी एकदा खोलतो आम्ही आठ वाजता आणि दुपारी दोन वाजता बंद करतो आणि संध्याकाळी हो, दोन टप्प्यात शॉप ओपन करतो आणि दुपारी अ, चार वाजता ओपन करतो, ते रात्री दहा वाजेपर्यंत ओपन असतं आपलं.
अच्छा. अच्छा, म्हणजे दोन टप्प्यात शॉप ओपन करता. हा. अच्छा, म्हणजे सकाळची वेगळी तयारी करत असाल आणि संध्याकाळची वेगळी.
हो, सकाळची सकाळची तयारी आधी रात्रीच करून ठेवतो. मग भाज्या वगैरे कापून ठेवणे सगळे आणि बाकीचं <clears throat> रात्रीची तयारी आम्ही दुपारी करून घेतो उरलेल्या वेळात.
हा. अ, तुम्ही आधी कुठे जॉब करत होता की व्यवसाय करत होता?
नाही नाही, मी स्टुडंट आहे. I T engineering करतोय सायबर सिक्युरिटीमध्ये, एम I टीमध्ये.
अच्छा, म्हणजे कॉलेज करून तुम्ही बिझनेस सुरू केलाय.
हो, कॉलेज करून बिझनेस सुरू केला.
वडापावच ओपन करायची ही आयडिया कुठून आली?
वडापाव ओपन करायची आयडियाच नव्हती मुळात. आम्ही रसवंतीसाठी बघत होतो, जसं असं गुऱ्हाळ टाकायचं होतं.
हा.
पण ॲक्च्युली काय झालं, ते शॉप वगैरे आम्ही बघून ठेवलेलं, पण तेवढ्यात माझे वडील एक्सपायर झाले.
हा. अच्छा.
तर वडील एक्सपायर झाल्यामुळं ते टाईम पिरियड आम्हाला तेवढा भेटला नाही, कारण की सीझन पण चाललेला.
हा.
मग माझा मित्र आहे श्रवण म्हणून, आम्ही दोघं पार्टनर आहे.
अच्छा.
तर त्याच्या डोक्यात विचार आला की वडापावचं करू आपण चालू. हा, तेव्हापासून आम्ही वडापावचं डिसाईड केलं आणि चालू केलं.
साधारण दिवसाला बटाटे किती लागतात?
साधारण दिवसाला बघा दहा ते पंधरा किलो.
दहा ते पंधरा किलो रोजचा.
हो.
आणि सॅटर्डे संडेचा वेगळा सेल असतो का?
सॅटर्डे संडेला वेगळा, मोस्टली संडे आणि मंडेला जास्त.
संडे आणि मंडेला जास्त सेल असतो.
हो, जास्तीत जास्त. हो.
दादा, तुम्ही स्वतः एक तरुण आहात, कॉलेज करून वडापावचा व्यवसाय सुरू केलाय. आपल्यासारखे अनेक तरुण आहेत ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
व्यवसाय चालू करा, स्वतः कष्ट घ्या आणि बघा व्यवसायात काय मजा आहे. काम करण्यापेक्षा व्यवसायात जी मजा आहे ती काम करण्यात नाही.
तुम्हाला व्यवसाय सुरू करण्याआधी काय काय चॅलेंजेस आले त्याबद्दल थोडंसं सांगू शकता?
सगळ्यात मोठं चॅलेंज ते माझे वडील एक्सपायर झाले ते. त्यानंतर आम्ही चालूच करणार होतो.
हा.
त्याच्या <clears throat> एक दहा दिवस आधी माझा बेस्ट फ्रेंड म्हणजे जवळचा मित्र खूप, तो एक्सपायर झाला. फायनान्शियल कंडिशन तर त्यामुळं खूप हे झाली, वडील गेल्यामुळं चॅलेंजेस आले. त्यात खूप जणांनी मदत केली, मित्रांनी खूप हेल्प केली, रिलेटिव्हचे आमचे, मी जिथं काम करायचो आधी ते सेट वगैरे त्यांनी खूप हेल्प केली.
म्हणजे तुम्ही याआधी पण कॉलेज करत करत जॉब करत होते?
हो, जॉब करत होतो मी आधी.
आणि हा जो वडापावचा मसाला आहे कुणी इन्व्हेंट केलाय?
मम्मीने केलंय माझ्या.
अच्छा, म्हणजे मम्मीची स्वतःची रेसिपी.
हे हो, आम्हाला ह्यातलं काहीच येत नाही तुम्हाला सांगू तर. पण आमचं कसं होतं की आचारी वगैरेला पैसे घालवणं एवढं आमचं खिशाचं बजेट नव्हतं खरं तर.
अच्छा.
तर मम्मीने सांगितलं मी सगळं करून देते, तुम्ही शिका. पहिल्या दिवशी आम्ही आचारी बन बोलवलेला, त्याकडून मी शिकलो वडे तळायचं कसं. तर दुसऱ्या दिवसापासून मीच तळायला लागलो.
अच्छा,
बाकीचं मम्मी हेल्प करते, माझी बहीण आहे, परत तो मित्र आहे माझा पार्टनर, तो हेल्प करतो. आम्ही सगळे काहीच एक्सपिरियन्स नाही आहे आम्हाला.
म्हणजे तुम्हाला वडापावचा काहीच एक्सपिरियन्स नव्हता.
जसं जसं आम्ही करतो तसं तसं एक एक एक्सपिरियन्स येत चाललाय, हळूहळू समजत चाललंय.
मंडळी, तुम्ही बघू शकता की दादा पहिला पण कॉलेज करून जॉब करायचे, कारण त्यांची फायनान्शियल कंडिशन ठीक नव्हती त्यामुळे, आणि आता देखील ते कॉलेज करूनच बिझनेस करतात. ते खूप काही शिकण्यासारखे दादांकडून. आपल्या नवीन तरुण पिढी ज्यांना पण बिझनेस करायची इच्छा आहे त्यांनी, मला पण असं वाटतं की त्यांनी स्वतः सुरू करावं. सुरू झाल्यानंतर एकदा बरोबर अनुभव येत राहतात. दादा, वडापावला घेऊन तुमचा फ्युचर प्लॅन काय आहे? म्हणजे तुम्हाला फ्रँचायझीस द्यायचे आहेत पुढे?
प्लॅन तर आहे शाखा अजून वाढवायचे, कारण की आम्हाला रिस्पॉन्स चांगला भेटला आहे टेस्टबद्दल.
अच्छा, हा.
तर प्लॅन आहे शाखा अजून वाढवायची, फ्रँचायझी वाढवायची. हळूहळू आम्ही सुरुवात
आपल्या सबस्क्रायबर्सना, फॉलोअर्सना प्लस आपल्या ग्राहकांना जर का तुमचा vada pav टेस्ट करायचा असेल तर कुठे यावं लागेल आम्हाला?
करू. पिंपळे गुरव, गावठाण चौक, अण्णा भेळच्या ऑपोजिट.
तुम्ही पाहू शकता मंडळी, किती खमंग असा vada pav रेडी आहे. आपण टेस्ट करणारच आहोत. माझ्या तर टेस्ट करायच्या आधीच तोंडाला पाणी आलेलं आहे. एकदा नक्की भेट द्या जर का तुम्ही आसपास इथे कुठे राहत असाल तर.
दादा तुमची किती?
ते म्हटले ना की तुम्ही आयडिया दिली की vada pav सुरू करूया रसवंती स्किप करून, तर वडापावच का सुरू करा असं वाटलं तुम्हाला?
हा हो, तसं पहिल्यापासून आम्हाला सुरूच करायचं होतं वडापावचं. म्हणजे मम्मी आणि मी पहिले चालू करणार होतो, पण नंतर मग आम्ही दोघं म्हणजे असं बसलो एकदा, हे ठरवलं करू काहीतरी नाही का, एक साईड बाय साईड तरी करू असं.
अच्छा, हा,
मग म्हटलं vada pav चालू करू, कारण त्यावेळेस काय झालेलं, आम्ही चालू रसवंती करणार होतो इकडे, म्हणजे एरिया पण त्या हिशोबाने पाहिला होता.
अच्छा, हा,
पण एक अ, उन्हाळ्याचं सीझन थोडं असं महिने होत गेले, एकच महिना सीझन मध्ये आपण एवढं कव्हर अप नाही करू शकत आपलं जेवढं इन्व्हेस्टेड केले आपण.
हो.
मग म्हणलं आपण एक बारा महिने जो बिझनेस चालेल, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा, वडापावच्या आपण जेवढं बेस्ट तेवढं लोकांपर्यंत पोहोचू.
वडापाव सुरू झाल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला?
आता रिस्पॉन्स चांगले आले आम्हाला, म्हणजे असं लॉस हे ते काही नाही, प्रॉफिटच आहे जसं आपल्याला. एक चांगले एक्सपिरियन्स पण भेटले आम्हाला नवीन. मग आपण पुढे बघूया कसं काय शाखा वगैरे वाढवायची. सध्या तरी नाही, सहा महिन्यांनी बघू आपण, अजून चांगला रिस्पॉन्स आला तर शाखा पण वाढू शकतो आपण.
खूप खूप शुभेच्छा दादा तुम्हाला तुमच्या व्यवसायाला आणि तुमचा बिझनेस असाच वाढत राहो.
धन्यवाद ताई. हो हो धन्यवाद ताई.
Thank you so much. चला तर मंडळी, मग आपण टेस्ट करून बघूया वडापाव. खूप छान, खूप सुंदर आहे, खूप टेस्टी आहे हा वडापाव. एकदा तुम्ही नक्की टेस्ट करा आणि मल्हार वडेवाल्यांना पिंपळे गुरव येथे नक्की भेट द्या.
नहीं, थोड़ा पाव थोड़ा थोड़ा एक बास बारीक कुठले ते एक टोटल सात हो गए, बाद में तो चलेगा, सात हो गए.
तर मंडळी, तुमचा कोणताही व्यवसाय असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्याशी गप्पा मारायला यावं, तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven double four seven six zero seven one seven four, चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस साठ एकाहत्तर चौऱ्याहत्तर.
नहीं, क्योंकि क्या ये लेके जाएगा, मुझे लगा आपको पता है.
चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद. अधिक व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आहे का?
बाय.